नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना गणपती गौरी विशेष शिरवाळे आणि नारळाचं दूध कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आपण आहे ना आता शिरवाळ्यासाठी आहे ना पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ आहे. तुम्ही इथं कोणतंही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. त्याची पिठी कशी करायची हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले. आता पुन्हा सांगते. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, रात्रभर फॅन खाली सुकवून घ्यायचे आणि मग ते गिरणीतून दळून आणायचे. आता हे आपण इथे पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि तूप टाकायचं आहे. हे छान असं चोळून घ्यायचं आता हाताला, हे हाताने याला चोळून घ्यायचं. हे बघा, इथे मी ना गरम पाणी करून घेतलेलं आहे. याला आहे ना कधी पण गरम पाणी टाकायचं आहे, जास्त आपल्याला थंड पाणी नाही घ्यायचं. आता हे थोडं थोडं करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पाणी चांगलं क कडक असावं, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला. हे बघा, मी इथे एक कप पिठी घेतलेली आहे, त्याच्यासाठी अर्धा कप पाणी किंवा एखाद दोन चमचे जास्त लागू शकतात, कारण हे आपल्या पिठावर अवलंबून असतं. तुम्ही किती जुनं तांदूळ घेताय त्यावर अवलंबून असतं ते. हे बघा, असं आहे ना, हे आपल्याला एकदम काय म्हणतात भाकरीचं पीठ कसं मळतो आपण तसं मळून मळून घ्यायचं आहे. आपण मोदकाला पण असंच केलं होतं. तुम्ही जर मोदकाचा व्हिडिओ जर बघितला असेल ना तर तुम्हाला ते कळेल. हे बघा, असं पूर्ण मळून मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ मळून झालेलं आहे आपलं, असं पीठ मळून घ्यायचं. आता मी इथे सोऱ्या घेतलेला आहे, हा आपला पारंपरिक सोऱ्या असतो ना तो घेतलेला आहे. आता याच्यात ना आपल्याला दोन भाग करायचे. जेवढं तुमच्या सोऱ्यामध्ये मावेल ना तेवढा घ्यायचा गोळा. बघा, असं करून घ्यायचं आणि थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे बघा, असं थोडं तूप लावायचं. हे बघा, मी इथे चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावर केळीचं पान ठेवलेलं आहे. आता हे जे आहे ना आपल्याला याच्यावर असं टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे आहे ना पातळ करायचं आहे. जसं आपण हे करतो ना कुरडया तसं करायचं आहे, पण पातळ करायचं आहे. हे जास्त जाड जर केले तर मग हे आतमध्ये हे बघा, असं आतमध्ये मध्ये शिजणार नाही, त्याच्यामुळे पातळ करायचे. हे बघा, आता हे आपलं करून झालेलं आहे. इथे मी पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल ना तर तुम्ही स्टीमर वापरलं तरी चालेल. तर याच्यावर ठेवून द्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. हे बघा, असे करून घ्यायचे शिरवाळे. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल ना तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घेऊन पण ते छान असं घट्ट पिळून घ्यायचा आणि मग तो स्टीमरमध्ये किंवा चाळणीमध्ये असा ठेवून घ्यायचा, म्हणजे मग छान असे वाफवून येतात. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. आता आपण नारळाचं दूध करतोय. इथं मी एक वाटी नारळाचं दूध करून घेतलेलं आहे. पूर्ण एक नारळ घेतलेलं होतं मी, त्याच्यापासून हे दूध तयार करून घेतलेलं आहे. अर्धा वाटी गूळ, एक चमचा जिरे पावडर, इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद लागेल आपल्याला. चला तर मग सुरुवात करू. आता आपण हा गूळ याच्यात टाकून घेऊ. दोन चमचे गूळ टाकलेला आहे मी. इथे तुम्ही आवडीनुसार टाका, कितपत तुम्हाला गोड पाहिजे त्यानुसार. तर इथे हळद टाकायची थोडीशी कलरसाठी, वेलची पावडर, जिरा पावडर. ते छान मिसळून घ्यायचं. इथे तुम्ही गुळ अख्खा गुळाच्या ऐवजी पावडर पण वापरू शकता. गुळ पावडर येते ना, ते पण वापरू शकता तुम्ही. आता हे छान विरघळून घेऊ आपण. बघा, कलर तर भारी येऊ राहिला. मिक्स करून घेते आता हे मी. हे बघा, इथे आपले शिरवाळे तयार झालेले ते. हे बघा, मस्त झाले. हे बघा, किती मस्त झाले, बघू शकता. बघा, इथे मस्त छान असे आपले शिरवाळे आणि नारळाचं दूध बनवून तयार झाले. खूप साधी सोपी आणि एकदम याच्यात रेसिपी आहे, तुम्हाला सहज डोळे झाकून येईल ती, कारण इथे आपण घरी तांदूळ दळून घेतलेले आहेत. जर तुम्हाला जर पिठी नसेल तर तुम्ही इथे विकतची पिठी पण वापरू शकतात. फक्त थोडासा पाण्याचा अंदाज इकडे तिकडे होऊ शकतो, एखाद दोन चमचे, पण हे एक कपासाठी अर्धा कप परफेक्ट आहे. जर तांदूळ जर जुने असेल तर त्याच्यासाठी कम कमी जास्त लागू शकतात. तर तुम्हाला इथे व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.